धनंजय सावंत साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। धनंजय सावंत साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। तानाजी सावंत साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। तानाजी सावंत साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। अरे शिवसेना जिंदाबाद, शिवसेना।
विरोध केला उमेदवारीचा, याचं कारण काय होतं?
कारण म्हणजे तुम्हाला मी गणेश जगताप, युवा सेना जिल्हा प्रमुख धाराशिव. कारण असं आहे की हा लोकसभा मतदारसंघ पारंपरिक 25 वर्षापासून आपण पाहिलं तर बापू कांबळे हे 2 टर्म, कल्पनाताई नरेरे, त्याच्यानंतर रवी सर, त्यानंतर सध्याचे कोण खासदार ओमराजे हे पण शिवसेनेचे आहेत आणि हे सर्व बाण या चिन्हावर निवडून आले. माझं CM साहेबांना, फडणवीस साहेबांना, अजितदादांना सर्वांना रिक्वेस्ट आहे, जर मोदी साहेबांना जर 400 पार करून जर इथे आपल्याला पंतप्रधान बनवायचं असेल तर इथली जागा लोकसभा मतदारसंघ हा पारंपरिक जसा शिवसेनेचा आहे ती उमेदवारी शिवसेनेला देण्यात यावी. त्याची निवडून आणण्याची जबाबदारी आम्ही 100% घेऊ. आणि ते
जर तुमची मागणी पूर्ण नाही झाली तर काय करणार तुम्ही पुढं?
आम्ही महायुतीमध्येच आहोत. मागणी पूर्ण करण्यासाठी आम्ही 100% प्रयत्न करणार आहोत आणि त्याचा फेरविचार करावा यासाठी आज आम्ही सर्वजण इथे एकत्रित आलो आहोत. आम्हाला मोदी साहेबांना पंतप्रधान बनवायचं यामध्ये काय आमचं दुमत नाही. आमचा महायुतीमध्ये कुठल्याही पद्धतीचा विरोध नाही. आम्ही सर्व महायुती म्हणून एकत्रितच काम करत आहोत, त्याबद्दल मत नाही. फक्त आमचं स्पष्टपणे सांगणं आहे की ज्या राष्ट्रवादीला इथं उमेदवारी तुम्ही डिक्लेअर केली ती कुठल्या बेसवरती केली आणि का केली हा थोडा विचार त्यांनी करावा. दुसरी गोष्ट की ज्या ठिकाणी ते जिल्हा परिषद सदस्य एक सोडून बाकी इथं संपूर्ण धाराशिव जिल्ह्यामध्ये संपूर्ण शिवसेना आहे, त्या ठिकाणी घड्याळाचा उमेदवार देऊन अशा पद्धतीनं चुकीचा निर्णय घेऊन आपल्यालाच ह्या जागेचा महायुतीला धोका होणार आहे. तो धोका टाळण्यासाठी आमच्या शिवसेनेला आणि बाणाला मतदारसंघ सोडावा ही माझी सर्व मोठ्या नेत्यांना, CM साहेबांना, डेप्युटी CMना आणि अजितदादा यांना सर्वांना माझी विनंती आहे की तुम्ही ह्या जागेचा फेरविचार करून तुम्ही ही जागा धनुष्यबाणाला सोडावी आणि 100% आम्ही त्यासाठी विजयासाठी आम्ही प्रयत्न करून ही जागा 100% विजय आम्ही खेचून आणू हे आम्ही तुम्हाला आश्वासन देतोय. आम्हाला जर हा फेरविचाराचा निर्णय नाही बदलला तर आम्ही धाराशिव जिल्ह्यातले पूर्ण शिवसैनिक, युवा सैनिक, संपूर्ण पदाधिकारी परंड्यापासनं ती धाराशिवपासनं संपूर्ण ज्या ज्या ठिकाणी आहेत त्या ठिकाणी आम्ही राजीनामा देण्याच्या मानसिकतेमध्ये आहोत आणि हा निर्णय बदलून निर्णय फेरविचार करावा आणि आम्ही 100% सीट आणण्याची बाणाकडून आम्ही 100% जबाबदारी घेऊन आम्ही पदाधिकारी त्या ताकदीनं आम्ही यश खेचून आणण्याचा आम्ही 100% प्रयत्न करणार आहोत. तर फेरविचार अनेक ठिकाणी झालेला आहे, त्याच ठिकाणी धाराशिव सुद्धा विचार करून फेरविचार करावा हीच आमची फक्त विनंती आहे आणि 100% त्या बाजूनं साहेबांनी हा प्रयत्न करावा अशी मी सर्वांना विनंती करतो. थांबतो.
वीर महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.